ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
यंदा सोलापुरातील कृषी प्रदर्शनात फक्त 3 फूट उंचीची बुटकी राधा म्हैस सर्वांच्या आकर्षणाचा विषय ठरत आहे. या म्हशीची उंची फक्त 3 फूट तर लांबी 6 फूट असून वय 2 वर्ष 9 महिने आहे. विशेष म्हणजे या म्हशीची किंमत तब्बल 3.5 लाख रुपये आहे. राधा ही जगातील सर्वात लहान म्हैस असल्याचा दावा शेतकरी अनिकेत बोराटे यांनी केला आहे. शेतकरी अनिकेत बोराटे हे म्हशीचे मालक आहेत. ते मूळचे सातारा जिल्ह्यातील माणचे रहिवासी आहे. त्यांच्याकडे या राधा म्हशीचा जन्म झाला. जन्मापासून या म्हशीची उंची वाढलीच नाही. ती केवळ 3 फूट उंचीची आहे तर लांबी जेमतेम 6 फूट आहे. ही मुर्रा जातीची म्हैस आहे. या म्हशीची जात पंजाब, हरियाणा या भागात आढळते. पण या म्हशीचा जन्म साताऱ्यात झाला. सुरुवातीपासूनच राधा वेगळी वाटत होती. तिचं वय वाढत गेलं पण तिची उंची मात्र तेवढीच राहिली. तिचे वय आता 2 वर्ष 9 महिने असल्याचं बोराटे यांनी सांगितले. कृषी प्रदर्शनामध्ये ही राधा बुटकी म्हैस सर्वांच्याच आकर्षणाचा विषय ठरत आहे. कृषी प्रदर्शनातील या लाडक्या राधाला तब्बल 3.5 लाख रुपयांना विकतही मागण्यात आलं आहे. त्यातूनच अनेक जण तिला विकत घेण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. मात्र कितीही किंमत आली तरी आम्ही राधाला विकणार नसल्याचं तिचे मालक अनिकेत बोराटे यांनी सांगितले.
लाईट दिली नाही का तुम्हाला इकडं अजून?
बंद व्हायचं टायमिंग किती होईल?
प्रदर्शन 10 वाजता, 10 किंवा 11.
हां, संध्याकाळी का?